गणेशोत्सवासाठी कोकणात दाखल झालेले चाकरमानी आता पाच दिवसांच्या गौरी गणपती विसर्जनानंतर परतीच्या प्रवासाला लागलेत. या चाकरमान्यांना दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून खेड शहरात शिवसेना आणि युवासेना यांच्याकडून नाश्ता आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी खेड शहर युवासेना आणि शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी दीपवाहिनीशी संवाद देखील साधलाय.
गेल्या वर्षीप्रमाणे जादा वाहतुकीचे नियोजन यावर्षीही गोळीबार मैदानामधून केलेले आहे. एकूण दोनशे चाळीस गाड्यांचे नियो आरक्षण आहे. माननीय मा आमदार साहेब योगेशदादा साहेब कदम यांनी चाकरमान्यांसाठी नाश्ता व पाण्याची सोय केलेली आहे, याबद्दल त्यांचे धन्यवाद.
जय महाराष्ट्र. दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली खेड शहर शिवसेना युवा सेनेकडनं पाणी आणि अ, खाद्याचे वा- वाटप करण्यात आलेले आहे चाकरमान्यांसाठी.